उपवास आहे पण उपवासाला तुम्हाला तेलकट खायचं नाही, तरी पण तुम्हाला वडा हा खायचा आहे, वडा खायचा आहे पण तेलकट नको आहे. तर या पद्धतीने नक्की तुम्ही वडा करून पहा. छान असा कुरकुरीत आहे, हे बघा बाहेरून क्रिस्पी आहे छान, आतून असा मऊ आहे आणि खायला पण खूप छान लागतो वडा. नक्की एकदा करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारावर. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पहा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं. आणि चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, चला तर मैत्रिणींनो, आज आपण उपवासासाठी बिनतेलाचे असे साबुदाणा वडा पाहणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे साबुदाणा, रात्रभर भिजवून घेतलेला आहे. हे पहा, इथे घेतलेलं आहे मिरची आणि जिरं यांचं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं हवं आहे तिखट तेवढं तुम्ही वापरू शकता. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते मीठ घेतलेले आहे चवीनुसार, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर आपण हे बटाटे किसून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला इथे मिरचीचं आणि जिऱ्याचं वाटण घ्यायचं आहे, शेंगदाण्याचं कूट, मीठ घालायचे चवीनुसार. आणि इथे आता आपण बटाटे किसून घेणार. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीरी खात असाल तर कोथिंबीरी वापरू शकता तुम्ही. इथे आता मिक्स करून घेऊया आपण सगळं एकत्र. इथे छान मिक्स करून घ्यायचं एकजीव. हे पहा, आपण छान असा गोळा करून घेतलाय. जर आपण घेऊ शकतो, मस्त लागतात अशी थालीपीठं. आता आपण वडे तयार करून घेऊया. तेलाचा वापर नाही करणार, तर वडे आपण कशात बनवणार आहोत तेही पाहणार आहोत आणि कसे बनवणार आहोत. तर या पद्धतीने पाण्याचा हात घ्यायचा आणि मग हे वडे असे तयार करून घ्यायचे आपल्याला ज्या साईजचे हवे त्या साईजमध्ये. हे पहा, आपण या पद्धतीने सगळे तयार करून घेतलेले आहे. इथे आपण आप्पेपत्रामध्ये हे वडे तयार करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला उपवास असेल ना तेव्हा तेलकट खायला जास्त होत नाही. आता हे असे आपण ह्याच्यामध्ये तेल सोडून घ्यायचं.
हेच तेल असं छान असं आपल्याला या पद्धतीने तेल सगळीकडे लावून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपल्याला जे वडे आपण तयार करून घेतले तर एक एक आपल्याला असे ठेवून द्यायचे. अशी साईजने आपण थोडीशी त्याला आकार द्यायचा. याच पद्धतीने आपण हे वडे सगळे याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत. इथे झाकण ठेवून आपल्याला पूर्ण ते लाल त्यात आपण झाकण काढून पाहणार आहोत. तर छान असं एक साईडने लालसर कलर झालेले आहे त्यांना. आपण ही दुसरी साईड पलटी करून घ्यायची आणि हवं असेल तर थोडंसं तेल सोडायचं आपण. हे पहा, आपण दुसरी साईड छान अशी क्रिस्पी असे करून घेतलेले, मस्त असे शिजलेले आपले वडे हे तयार झालेले. आता हे मधले मध्यभागी जे असतात ना ते पटकीने तयार होतात आणि जे साईडचे आहेत ते लवकर होत नाही, तर आपल्याला थोडेफार त्यांना अजून शेकून घ्यायचे. बघा अजून मऊ आहेत, सॉफ्ट येतात मध्ये आणि हे छान असे क्रिस्पी होत गेलेले ते बघा. जे मध्यभागी आहेत ते आपण काढून घ्यायचे. हे पहा, असे आपले वडे तयार आहेत. हे पहा, आपले उपवासाचे वडे तयार आहेत. नक्की करून पहा, छान असे वरतून क्रिस्पी आहेत आणि आतून मस्त असे मऊ आहेत. नक्की एकदा आपल्याला प्रत्येक वेळेला उपवासाला खिचडी खायचा किंवा वडे तेलकट, तर त्यामुळे हे अशा पद्धतीने करा, तेलाचाही त्रास होत नाही आणि खायलाही खूप छान लागतात. नक्की एकदा करून पहा. आणि आपली चटणी फक्त आपण त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं, मिरची, शेंगदाण्याचा कूट, मीठ याचा वापर करून वाटून घेतलेली आहे आणि फक्त जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. नक्की एकदा पहा, करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.